पती पत्नीच्या वादात भांडण सोडवण्यास गेलेल्या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोघांची हत्या. पती पत्नीच्या वादात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन व्यक्तींची हत्या झाल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीमध्ये घडली आहे. एका घटनेत पती पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी राहणाऱ्या व्यक्ती मध्यस्थी करण्यास गेला, त्याची मारहाण करून हत्या करण्यात आली. तर दुसरीकडे भाऊजई आणि भावांचं भांडण सुरू असताना मध्यस्थी करायला गेलेल्या दिराची भाऊजईने हत्या केल्याची घटना घडली. घटनेनंतर भाऊजईने हाताची नस कापून घेतली आहे. या दोन्ही प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचार सुरू आहे. डोंबिवली पूर्वेकडील सोनारपाडा परिसरात राहणारे संदीप मेंगाणे आणि त्यांची पत्नी संगीता मेंगाणे या दोघांमध्ये नेहमी किरकोळ कारणावरून वाद होत होते. रविवारी दुपारी देखील या दोघांमध्ये वाद झाला. यावेळी घरात संदीप यांचा भाऊ सागर होता. सागरने हा वाद थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र संतापलेल्या संगीताने सागरला चाकूने भोसकले. या हल्ल्यात सागर जखमी झाला होता. नंतर त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात संगीता विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या प्रकरणात उसरघर येथील एका बांधकामाच्या साईटवर हत्येची घटना घडली. ताहियाद अली, सुफिया अली हे दोघे पती पत्नी मजुरी करतात. या दोघांमध्ये सातत्याने वाद होत होते. रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ताहियाद आणि सोफिया या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. याचवेळी त्यांच्या शेजारी राहणारा जोहर अली हा वाद सोडवण्यासाठी आला. संतापलेला ताहियादने जोहरला लाकडी दांडक्याने मारहाण केली. हा लाकडी दांडका जोहरच्या डोक्याला लागल्याने त्याला गंभीर दुखापत झाली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान जोहरचा मृत्यू झाला. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात ताहियाद विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या दरम्यान पती पत्नीच्या वादातून घडलेल्या या दोन्ही घटनांमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली आहे.
बरोबर आहे. मानपाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरच्या केसेस दाखल आहेत. त्यामध्ये एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे. उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद चालू असताना शेजारी भांडण सोडवण्यास गेले असता पतीने शेजाऱ्यास डोक्यात लाक लाड लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि दुसरी जी घटना आहे सोनारपाड्याची, त्या त्या तीनशे दोनमध्ये दीर ही दीर भांडण सोडवण्यास गेला असता भावजाईने धीराची हत्या केलेली आहे व स्वतः देखील हाताची नस कापून जखमी झालेली आहे. त्या दे त्याबाबत मर्डरचा गुन्हा मानपाडा पोलीस स्टेशनला दाखल असून सोनारपाड्याचा जो दाखल गुन्हा आहे तो पी आय चोपडे तपास करत आहे आणि उसळघरचा जो मर्डरचा गुन्हा दाखल कर आहे त्यात पी आय मस्के हे तपास करत आहे. त्यात आरोपी हा जखमी असल्याने ॲडमिट आहे, त्याच्यावर गार्ड लावलेला आहे.
Bureau report, Dombivli, Panvel Varta news.